तर मित्रांनो, आपण आता आलो आहे देवीच्या दर्शनाला. तर आपण आता एंट्री केली आहे. तर बघू शकता गर्दी किती आहे, भरपूर गर्दी आहे ना, अजून तर वाढायची आहे. आज आहे चौथी माळ. तर आम्ही आलो आहे देवीच्या दर्शनाला. भरपूर गर्दी आहे आणि दर्शनाचे नंबर पण लागलेले आहे. तर आमचं काही दर्शन होणार नाही लवकर, अजून गर्दी वाढायला सुरुवात झालेली आहे. तर बघूया आपलं दर्शन होतं की नाही होत. हे बघू शकता आता संध्याकाळची वेळ आहे, रात्रीचे वाजले सात. आता आरतीचा पण टाईम झाला आहे ना, आता भक्तगण पण खूप प्रमाणात वाढत आहे. तर आपण आता अजून पुढे जाणार आहे. दोन तीन ठिकाणी देवी बसवली आहे. तर आपण आता पुढे पण जाऊया, बघूया कशा प्रकारे आहे. तिकडं पण दर्शन होईलच आपल्याला. आणि यात्रा पण भरपूर भरली आहे. वणीच्या आई जगदंबेच्या दर्शनासाठी दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये भरपूर यात्रा भरते आणि हजारो भक्तगण येत असतात. तर अशा प्रकारे यात्रा भरते मोठी. आणि या ठिकाणी आहे हे मारुतीचं मंदिर आहे आणि समोर आई भगवतीचं जगदंबा मातेचं मंदिर आहे. हे बघा, आई जगदंबे मातेचं हा मंदिर आहे, प्रवेशद्वार आहे. आणि तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पानपुरीवाला.
हम्म.
आमचा व्हिडिओ काढला का तुला फॉरवर्ड करतो. हा? राम मंदिर.
मित्रांनो, आपण आता देवीच्या दर्शनाला आलोय. तर भरपूर गर्दी आहे मंदिराकडे, तर दर्शनाच्या रांगा भरपूर लागल्या. तर आम्ही आता पुढे आलोय. तर हे बघा, लाइटिंग भरपूर लागलेली आहे आणि आपण आता दुसऱ्या ठिकाणी आलोय. काय संपूर्ण व्हिडिओ बघत राहा.
तर आपण इकडं आलो आहे तर बघा डेकोरेशन एकदम भारी केलं आहे. शिवाजी महाराजांचा किल्ला उभारला आहे त्यांनी आणि आतमध्ये आई जगदंबेची मूर्ती आहे. तर आपण दर्शनाला पण जाणार आहे. तर चला, या ठिकाणी पण एकदम मस्त डेकोरेशन केलेलं आहे. तर आपण भरपूर फिरलो आहे आता आणि अजून गर्दी इकडं वाढलेली नाही, पण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी भरपूर गर्दी होऊन जाणार आहे. तर बघू शकता आतमध्ये प्रवेशद्वार आहे किल्ल्याला आणि आतमध्ये आई भगवतीचा स्थापना केली. तर मित्रांनो, आपण आता देवीच्या दर्शनाला आलो आहे. मध्ये भरपूर गर्दी आहे. देव आहे. मित्रांनो, आम्ही देवीचं दर्शन घेतलंय, आता आता निघालोय. काय रे
एवढं मोठं देवस्थान आहे, इकडे बसायचं काय करू?
मग हा ना. तर मित्रांनो, आम्ही देवीचं दर्शन घेतलंय, आता परत इकडं आलोय. जगदंबा मातेचं दर्शन घ्यायचं बाकी आहे, कारण तिकडं भरपूर गर्दी आहे. तर बघूया आता आपला नंबर लागतो की नाही लागत. चला.
उभा आहे ना.
हा ना.
बाळगी घेतो.
त्या देवीकडे जाऊ, तिकडं मस्त फोटो. मित्रांनो, हे जे मंदिर दिसते हेच आई भगवती जगदंबे मातेचा वणीगडाचं मूळ मंदिर आहे. आणि जे आपण दर्शनाला अगोदर जे किल्ला उभारला होता तिकडे गेलो होतो, तिकडे आता हे नवरात्रामध्ये ती आई जगदंबेची मूर्ती बसवलेली आहे. तर आपण आता आलो इकडे, आरती चालू आहे. चला तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आता या ठिकाणीच एंड करूया. आता आपला दर्शन पण झालेलं आहे आणि आता आपण निघालो आहे घरी. तर.